पोलिसांनो जागे व्हा, हा आजचा सब्जेक्ट आहे. काल मी एक पोलीस प्रमुख, महाराष्ट्र पोलीस प्रमुख रश्मी शुक्ला मॅडमला एक पत्र टाकलेलं आहे. त्यासाठी मी आज आमचे तुकाराम डफळ यांनी एक पुणे येथे घडलेल्या घटनेबाबत एक व्हिडिओ क्लिप टाकली. पोलिसाला रात्री बेदम मारहाण केली आणि पोलिसांना जेव्हा मारहाण केली तेव्हा त्याला जखमा झाल्या, ॲडमिट झाला, ससूनला गेला. नंतर तो पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्यासाठी गेला, नावानिशी फिर्याद देण्यासाठी गेला, तर तिथल्या PIने त्यांची फिर्याद घेण्यास टाळटाळ केली. का? कारण त्याच्यावर राजकीय दबाव होता. या गुंडांनी पोलिसांना हाणमार केली. त्या गुंडा कोणाच्या तरी आमदार खासदार नेत्यांचे बगलबच्चे असतील, त्यामुळे तिथं फोन गेला असेल. आता या पोलिसावर का विषय आहे? कारण हा बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख याच्या हत्ये प्रकरणामध्ये सुद्धा पोलिसावर अनेक ताशेरे ओढले जातात, पोलिसावर संशय व्यक्त केला जातो. त्यामुळे मी आता या राजकीय दबाव आणणाऱ्यांना काही सल्ला देणार नाही. राजकीय दबाव आणणाऱ्याला यासाठी सल्ला नाही की राजकारणात जाणारे जी गेट आहे, जे प्रक्रिया आहे, जे दरवाजा आहे, तो निवडणुकीचा दरवाजा आहे. माझ्या अनुभवाप्रमाणे आणि सैनिक समाज पार्टीचे आम्ही अनेक उमेदवार उभे केले होते, आमचा अनुभव असा आहे की राजकारणात घुसणारा व्यक्ती हा ओरिजिनली तरी पैशावाला लागतो, गुंड प्रवृत्तीचा लागतो, दहशत निर्माण करावा लागतो, मग तो राजकारणात घुसतो. आणि अशाच लोकांना ह्या राजकीय पक्ष तिकीट देतात. मग तुम्ही सांगा, आता हे जे राजकारणात घुसलेले जवळजवळ 70-80% लोक असतील, प्रवृत्तीच त्यांची गुंडशाहीची असेल, तर ते त्यांच्या बगलबच्च्याला साथ देण्यासाठी, त्यांचा गुन्हा लपवण्यासाठी, दाबण्यासाठी पोलीस स्टेशनला फोन करतात. पोलिसांना पण या दबावाला बळी पडावं लागतं. म्हणून आम्ही सैनिक समाज पार्टी पोलिसांना सल्ला देत आहोत, आव्हान करत आहोत की तुम्ही स्वतंत्र नागरिक आहात, तुम्हाला कायद्याने नोकरीला दिलेला आहे. कायदा हा स्टॅबल असतो. जर ह्या राजकीय लोकांच्या दबावामध्ये काम केलं तर आपण कायद्याचं उल्लंघन करतो असं होईल. समजा या राजकीय लोकांचा जो दबाव म्हणतात आणि कर्मचाऱ्यांना, पोलिसांना त्यांच्या कायदेशीर कामापासून परावृत्त करत असतील तर हे विचार करा की देशाचं संरक्षण करणारा सैनिक सीमेवर तैनात असतो. जर त्याच्यावर राजकीय लोकांनी दबाव टाकला आणि त्याला कर्तव्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला तर काय होईल ह्या देशाचं? तीच हालत पोलिसावर दबाव टाकल्यामुळे होत आहे. पोलिसाचं समाजाला संरक्षण देण्याचं काम आहे आणि त्याला दबावात टाकून त्याच्या कर्तव्यापासून परावृत्त केल्या जात आहे. म्हणून मी पोलिसांना आवाहन केलं आहे, पत्र टाकून आवाहन केलं आहे की कोणालाही घाबरायचं कारण नाही, कारण ते तुमचं काही वाकडं करू शकत नाही. फार तर बदली बिदली म्हणतील, पण त्यांनी काही फरक पडत नाही. आम्ही सैनिक आहोत, आम्ही भारत देशामध्ये कुठेही नोकरी करून आलेलो आहोत, आम्हाला बदलीचं काही एक भीती नसते. त्यामुळं हा नॅचरल जस्टिस, नैसर्गिक कायदा, व्यक्ती हा स्वतंत्र आहे. फक्त व्यक्तीला स्वतंत्र जीवन जगण्यासाठी भारतीय राज्यघटनेमध्ये तरतूद केलेली आहे, परंतु that is act of God आहे. परमेश्वराने माणसाला शरीर दिलं आहे. म्हणून पोलिसांनी ही जाणीव ठेवली की कोणाच्याही दबावात काम करणार नाही म्हणजे नाही. महाराष्ट्रातील तमाम पोलिसांनी हे ठरवलं की कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा नेत्याच्या दबावात काम करायचं नाही म्हणजे नाही. मग तो आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, गृहमंत्री असो, मुख्यमंत्री असो, पालकमंत्री असो, एनीबडी, त्याला काही तुमच्यावर दबाव टाकण्याचं आणि त्याच्या बगलबच्च्याला वाचवण्याचं कायदेशीर काम नाही आहे. त्यामुळं तुम्ही झटकून टाकू शकता. पहा, जर एका दिवसात महाराष्ट्र पोलीस ह्या सैनिक समाज पार्टीच्या विचारावर आले तर सर्व गुंड भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे एका दिवसात उंदराप्रमाणे बिळात जाऊन बसतील, बिळात. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे आव्हान आहे, आधार आहे, सल्ला आहे, चेतावणी आहे पोलिसांना आहे. जर तुम्ही तुमच्या कायदेशीर मार्गाने काम करायला लागले तर कोणताही आमदार, खासदार, नेता तुमच्यावर दबाव आणण्यापूर्वी 10 वेळा विचार करीत, 10 वेळा. त्यामुळे हे पोलिसांनो, प्रत्येक गोष्ट तुमच्या हातात आहे, प्रशासनाच्या हातात आहे, पण पहिला नंबर तुमचा आहे. म्हणून तुमच्यासाठी सैनिक समाज पार्टीने हा सल्ला दिला आहे. आणि याच्यातून आजपासून म्हणजे कालच शिवजयंती झाली, त्या शिवजयंतीच्या मुहूर्तावर तुमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची प्रेरणा घ्यावी अशी आमची विनंती राहील आणि कायदेशीर काम करावं असा आमचा सल्ला आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.